आज आपण तयार करणार आहोत भरपूर भाज्या घालून पौष्टिक असा नाश्ता जो सर्वांनाच आवडेल, शिवाय बनवायला अतिशय सोपा आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये तांदूळ काढून घेते. दीड कप मी इथे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही जो रेग्युलर वापरतात तो इथे वापरू शकता. अर्धा कप मसूर डाळ आणि दोन चमचे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आज आपण मसूर डाळीपासून मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. तर डाळ तांदूळ व्यवस्थित स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे मी डाळ तांदूळ व्यवस्थित धुतलेले आहेत. तर नळाखाली मी छान दोन ते तीन पाण्याने हे धुवून घेतले. त्यानंतर आता ह्यामध्ये डाळ तांदूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे आणि हे झाकून ठेवायचं आहे. डाळ तांदूळ आपल्याला पाच ते सहा तास भिजत घालायचे आहेत. पाच ते सहा तासानंतर डाळ तांदूळ मस्त असे फुलून आलेले आहेत. आता आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता हे डाळ तांदूळ जे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून ह्याला एकदम स्मूथ असं वाटून घेणार आहोत. तर इथे हेच पाणी मी वापरणार आहे. तर पाणी घालताना अगदी बेताचंच पाणी घाला, जास्त पातळ हे बॅटर आपल्याला तयार करायचं नाही आहे. इथे मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. एका डब्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. याच पद्धतीने मी सर्व डाळ तांदूळ इथे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. यानंतर दोन ते तीन मिनटं ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि बघा ह्याची कन्सिस्टन्सी, जास्त ह्याला पातळ करायचं नाही किंवा जास्त जाडही ठेवायचं नाही. रात्रभर ह्याला आंबवण्यासाठी आपण ठेवून दिलं होतं आणि आता दुसऱ्या दिवशी बघा हे पीठ जे आहे ते मस्त असं जाळीदार तयार झालेलं आहे आणि थोडं घट्ट देखील झालेलं आहे. तर ह्याला मी थोडंसं एकसारखं करून घेते. अगदी परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. आता ह्याला पौष्टिक तयार करण्यासाठी इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे टोमॅटो आहे, बटाटा आहे, गाजर आहे, कोथिंबीर, कांदा, सिमला मिरची आणि मिरची घेतलेली आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचं गाजर घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा किसून घेतलेला आहे. एक छोटं टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे. दोन बारीक सिमला मिरची मी कट करून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि चार ते पाच हिरवी मिरची मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. लहान मुलांसाठी तयार करणार असाल तर मिरची स्किप केली तरीसुद्धा पण चालेल. चांगलं आपल्याला ह्याला मस्त असं एकजीव करून घेऊया. हलक्या हातानेच आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, डाळींमध्ये प्रोटीन आहे, भाज्यांमध्ये जीवनसत्व आहे. शिवाय ह्यामध्ये आपण भरपूर मसाले घालणार आहोत, तेलाचा वापर करणार आहोत, त्यामुळे मेद आपल्याला मिळणार आहे आणि शिवाय हे पीठ आपण आंबवण्यासाठी ठेवलं होतं त्यामुळे हे बी जीवनसत्व आपल्याला मिळणार आहे. यापेक्षा हेल्दी नाश्ता कुठला असूच शकत नाही.
मसाले इथे मी घातलेले आहेत एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, सात आठ काळी मिरी कुटून घेतलेली आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे बॅटर थोडंसं जाड आहे त्यामुळे मी थोडंसं दोन तीन चमचे पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि आता हे आपलं पीठ जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. आता ह्याला आणखीन चटपटीत आणि स्वादिष्ट तयार करण्यासाठी आपण एक फोडणी तयार करूया. तर दोन चमचे तेलामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरं घातलेलं आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आठ ते दहा बारीक करून घातलेले आहेत, एक चमचा पांढरे तीळ आणि पाव चमचा इथे मी हिंग घातलेला आहे. आणि ही मस्त अशी फोडणी तयार केलेली आहे. फोडणीमुळे हा नाश्ता जो आहे तो मस्त असा चटपटीत तयार होईल, स्वादिष्ट तयार होईल, त्यामुळे इथे मी फोडणी घातलेली आहे. आता फोडणी घातल्यामुळे तुम्हाला हा नाश्ता खाण्यासाठी चटणीची वगैरे पण गरज नाही आहे, तर असाच पण तुम्ही हा नाश्ता खाऊ शकता. मिक्स करून घेतलेला आहे, पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि इथे आता आप्पे पात्र मी गरम करत ठेवलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये मी तेल घातलेलं आहे, चांगलं ब्रशने सर्व चोळून घ्यायचं तेल. आणि आता ह्यामध्ये आपण आप्पे घालून घेऊया. तर एक एक चमचा बॅटर ह्यामध्ये घालायचा आहे. बनवायला अतिशय सोपा, खायला एकदम स्वादिष्ट आणि झटपट तयार होणारा हा मस्त असा नाश्ता आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ह्यावर आपण झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर आपण ह्याला शिजवून घेऊ. दोन तीन मिनिटांनी ह्याचं झाकण काढायचं, त्यानंतर ह्यावर थोडंसं तेल घालायचं आहे वरून, कारण दुसरी बाजू पण आपल्याला चांगली क्रिस्पी तयार करून घ्यायची आहे. आणि ह्याला उलट करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर आप्पे तयार होतात, अगदी झटपट हे आप्पे तयार होतात, खायलाही स्वादिष्ट लागतात. चला तर मग दोन्ही साईडने आपण ह्याला मस्त असं शेकून घेतलेलं आहे आणि आता आपण प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊ. आणि याच पद्धतीने बाकीचं सर्व नाश्ता मी तयार करून घेणार आहे. बघा मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत. चटणीची तर गरजच नाही आहे, चटणी नसूनही तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. मस्त असे मऊ मुलायम असे तयार झालेले आहेत. तर एक आप्पा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा गरम आहे, एकदम एकदम सॉफ्ट हे आप्पे तयार झालेले आहेत. इथे आपण दही, इनो, सोडा काहीही वापरलं नाही. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.